मी उद्या 27 जुलै 12च्या दरम्यान खामगावला येतोय. काही चूक नसताना आमच्या रोहनला मारण्यात आलंय. तो सांगत राहिला, मी बौद्ध आहे, माझा काही संबंध नाही. तरीसुद्धा त्याला नग्न करून तुझा धर्म कोणता आहे अशा पद्धतीने हळहळ करून त्याला मारलं. आज तो मृत्यूशी झुंज देतोय. मी हॉस्पिटलला भेट देऊन मीडियाशी संवाद साधून पुढच्या आंदोलनाची दिशा जाहीर करणार आहे. अपेक्षा करतो की उद्यापर्यंत सर्व आरोपी पोलीस अटक करतील, मोक्याच्या कारवाईची तयारी करतील आणि या हरामखोराच्या घरावरती बुलडोजर चालवण्यासाठी कारवाई करतील. दुर्दैव आहे की राज्याच्या गृहमंत्र्यांनी याची दखल घेतलेली नाही. याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. महाराष्ट्रात दलित सुरक्षित नाहीत. दलित तरुण गायचोरीच्या नावावर मारावेत याच्यापेक्षा मोठी घटना असूच शकत नाही. त्यामुळे आम्ही शांत बसणार नाहीत. यात उद्या भेट देऊन आंदोलन जाहीर करणार.